हाय फ्रेंड्स, आज आपण खूप साधी सोपी आणि जुनी पद्धतीची रेसिपी पाहणार आहोत. खूप सुंदर आहे व्हिडिओ, कुठेही स्किप करा नका करू नका मैत्रिणींनो, पूर्ण पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला समजेल. त्यासाठी मी एक वाटी मुगाची डाळ घेतली, दोन कांदे बारीक चिरून घेतले, एक छोटा टोमॅटो चिरून घेतला आहे. कढईमध्ये आपण प्रथम तेल टाकले, तेल टाकले की मोहरी टाकली, नंतर जिरे टाकले आणि नंतर आपण जो बारीक दोन कांदे चिरून घेतले होते ते टाकणार आहोत. सोनेरी रंग येईपर्यंत त्याला छान परतून घेणार आहोत. खूप साधी सिंपल रेसिपी आहे. त्यानंतर मी लसूण खोबरं माझं तयार असतं बिना पाण्याचं ते टाकलं आहे. खूप छान टेस्ट येते त्याने आणि छान असं परतून घ्यायचं आहे. चॅनलवर नवीन असेल तर पटापट सबस्क्राईब करायचं आहे. रेसिपी आवडली तर शेअर करायची आणि छान छान कमेंट करायची मैत्रिणींनो, कारण कमेंट करायला आणि लाईक करायला पैसे लागत नाही, त्यामुळे छान छान कमेंट करायची. हे बघा असं सुंदर असा घमघमाट सुटतो बघा ह्या लसूण खोबऱ्याने, खूपच छान टेस्ट लागते त्याची. त्यानंतर आपण एक बारीक चिरलेला टोमॅटो घेतला होता तो छान असा परतून घेणार आहोत. खूप सुंदर. जुनी लोकं बघा भाज्यांचं जास्त हे करत नव्हती, असेच प्रकार असायचे त्यांच्याकडे डाळीचे वेगवेगळे. तुम्ही मी हिंग टाकलं आहे, त्यानंतर हळद टाकणार आहोत आपण. मी इथे मुगाची डाळ घेतली, तुम्ही हरभऱ्याची डाळीचं करू शकता, तुरीच्या डाळीचा करू शकता, मटकीच्या डाळीचा करू शकता, तो पण छान लागतो, किंवा मसूरच्या डाळीचा करू शकता. मी त्यानंतर घरगुती माझा जो काळा मसाला आहे तो टाकला आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकलं आहे. पाण्याला उकळी आली की मी डाळ टाकली आहे. मी धुतली नाही, मी छान पुसून घेतली होती, त्यामुळे ती टाकली आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही धुवून घेऊ शकता. छान अशी आपण परतून घेतली. उकळी आली की आपण त्याला पाच मिनटं झाकण ठेवणार आहोत, कारण ही डाळ शिजायला अजिबात वेळ लागत नाही, पण डाळ कांदा एवढा भन्नाट लागतो ना चवीचा, खरंच खूपच सुंदर. त्यामुळे मैत्रिणींनो रेसिपी करून बघा, आवडली तर लाईक करा आणि पटापट छान छान कमेंट करा. हे बघा आता आपण पाच मिनटासाठी मंद गॅसवर झाकण ठेवलं होतं, पाच मिनटानंतर काढतोय. तुम्हाला असं जर हवं असेल तर एवढ्या प्रमाणात तुम्ही ठेवू शकता. मी एकदम कोरडा करणार आहे. त्यानंतर शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे, आवश्यकतेनुसार तुम्हाला नको असेल तर नाही टाकलं तरी चालेल. असं छान असं कोरडा करून घेते आहे. अशा प्रकारे करून बघायचं आहे. हे बघा किती सुंदर झाला आहे. तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. एवढा सुंदर आणि साध्या सोप्या पद्धतीने, अगदी गावाकडची पद्धत ही, गावाकडे लोक असेच भाज्या बनवत होते साध्या पद्धतीने, अगदी लसूण खोबरं टेचून लगेच झटपट करून. हे बघा, अशा प्रकारे केला आहे मी डाळकांदा. तर छान असा मी भाकरीबरोबर सर्व केला आहे. कांदा घेतला आहे, ज्वारीची भाकरी आणि ज्वारीची भातवडी छान भाजून घेतली आहे. बघा किती सुंदर झाला आहे डाळकांदा. मग चला पटापट करून बघा. रेसिपी आवडली तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.